नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले पेशवाई मोती बँगल्सचे डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्रीयन लग्नातील दागिन्यांची फॅशन ही हिरव्या बांगड्यांशिवाय पूर्ण होत नाही. नवरीच्या हातात भरभरून हिरव्या बांगड्या घातल्या जातात आणि हिरव्या बांगड्यांच्या मागे पुढे असे मोत्याचे तोडे किंवा कडे घातल्यानंतर बांगड्यांचा लुक पूर्णपणे चेंज होतो. बांगड्यांमध्ये फ्लॉवर डिझाईन्स आहे, तसेच पांढरे शुभ्र मोत्याच्या बांगड्या आणि त्यामध्ये पिंक कलरचं स्टोन यूज केल्यामुळे ह्या बांगड्या फारच आकर्षक दिसतात. हिरव्या बांगड्यांमध्ये तुम्ही अशा मोत्याच्या बांगड्या मिक्स मॅच करून घातल्यानंतर तुमच्या हाताचा लुक पूर्णपणे चेंज होतो. ह्यामध्ये युनिक युनिक आणि ट्रेंडी डिझाईन्स आहेत. गोल्ड मोत्याच्या बांगड्या साड्या किंवा ड्रेसवर छान दिसतील. मोत्याच्या बांगड्या आपल्या साजशृंगारात भर घालतात. आपण हे सिंगल पीस म्हणून देखील वापरू शकता. लग्न सराई किंवा कोणत्याही कार्यक्रम बांगड्यांशिवाय अपूर्णच आहे आणि ह्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी आणि युनिक डिझाईन्स पाहायला मिळतील. तुमच्याही वॉर्डरोबमध्ये अशा मोत्याच्या बांगड्यांचे कलेक्शन नक्कीच असायला हवे. सध्या अशा पिकॉक डिझाईनच्या मल्टी कलर स्टोन असलेल्या बांगड्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. तुम्ही साडीवर मॅचिंग देखील अशा बँगल्स घालू शकता किंवा अशा नाजूक बांगड्या हिरव्या बांगड्यांच्या मध्ये घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतात. लग्न समारंभांना खास करून आपण हिरव्या बांगड्या घालतो आणि प्लेन हिरव्या बांगड्या आणि त्यामध्ये असे ब्युटीफुल मोत्यांचे कडे घातल्यानंतर तुम्ही खूपच सुंदर आणि आकर्षक दिसाल. काठपदर साडीवरती हिरव्या प्लेन बांगड्या आणि त्यावरती मोत्याचे तोडे घातल्यानंतर आपला लुक कंप्लीट होतो. लग्नसराईच्या दिवसामध्ये घालण्यासाठी आपल्याकडे सुद्धा असे मोत्याचे बँगलचे कलेक्शन नक्कीच असायला हवे. आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या बांगड्यांचे डिझाईन्स जर तुम्हाला सुद्धा आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.